वाईट वेळी ह्या चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी वेळ येत असते ना, जी वेळ फार कठीण, फार वाईट असते आणि त्या वेळेमध्ये आपण प्रयत्न जरी करत असेल तरी हाती यश काही केलं लागत नाही. आपल्याला जॉब लागत नाही, कर्जाचे डोंगर असतात, आपल्याला आपल्या भविष्याची चिंता वाटत असते, काही वेळा तर मित्र पण टाळतात, तेव्हा मन मात्र सैरभैर असं होतं. अशा वेळेला फक्त चार गोष्टी आपल्याला यातून बाहेर काढू शकतात. श्रद्धा, विश्वास, धैर्य आणि सातत्य. या चार गोष्टी खूप महत्त्वाचं काम आपल्या जीवनात बजावतात. श्रद्धा म्हणजे एक प्रकारची ऊर्जा, एनर्जी. ती आपल्यासोबत नेहमी चांगलं करणार आहे हा भाव आपल्या मनामध्ये असणे म्हणजे श्रद्धा. विश्वास म्हणजे मी या परिस्थितीतून नक्कीच बाहेर पडणार आहे हा एक मनातील सकारात्मक विचार, जो आपण न डगमगता आधी स्वतःवर ठेवायचा, म्हणजे आपण यातून सहज असे बाहेर येऊ. धैर्य म्हणजे आलेल्या परिस्थितीला लढण्याची आपल्यामध्ये असलेली अमूल्य अशी ताकद, जी नेहमी आपण जवळ अशा प्रसंगी ठेवणे खूप गरजेचं असतं. आणि सातत्य म्हणजे कितीही अपयश आलं तरीसुद्धा न चुकता, निराश न होता यश मिळेल तोवर पुढे सरकत जाण्याची तयारी स्वतःमध्ये ठेवणे. आणि जर आलेल्या प्रसंगाला तोंड देऊन जर तुम्ही पुढे जाल तर शंभर पर्सेंट यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडाल. जी माणसे स्वतःच्या पायावर उभे असतात त्यांना कोसळण्याचा धोका हा कधीच जास्त नसतो, पण जी लोकं दुसऱ्याच्या खांद्यावर उभे असतात त्यांना मात्र खाली ढासळण्याचा धोका हा फार अधिक असतो. कितीही वाईट परिस्थिती असो, उभे राहायचे तर स्वतःच्या पायावर, दुसऱ्याच्या नाही. कोणाची लाईफमध्ये जर तुलना करायची असेल ना, तर ती आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रातील टॉपच्या लोकांशी करा. कारण जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बरोबरी करू इच्छित असाल तेव्हा त्यांना तुम्ही फॉलो करू लागता आणि त्यांच्या विचारसरणीला देखील, आणि तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये स्वतःमध्ये फार असा फरक अनुभवायला येईल. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये नक्की काय करायचं आहे ते आधी ठरवा. फक्त बाकीचे करतात म्हणून त्याच्या मागे धावू नका. आपल्या स्वतःची एक वेगळी अशी ओळख निर्माण करा आणि जे पण काही करत असाल त्यामध्ये स्वतःशी प्रामाणिक राहा. तेव्हा आपण स्वप्नाच्या एक पाऊल पुढे नक्की जाऊ. हा छोटासा महत्त्वपूर्ण विचार जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर अशा विचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.